नमस्कार मित्रांनो, पदवीधर नोंदणी कोणी करावी? पदवीधराची नोंदणी ही कुठल्याही पदवी सक्षम शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या कुठल्याही भारतीय नागरिकाने करता येऊ शकते. किमान पदवीधर झालेली व्यक्ती, आता पुणे पदवीधरची निवडणूक दोन हजार सव्वीसला आहे, त्यामुळे दोन हजार चोवीसच्या पूर्वी पदवी पूर्ण केलेली व्यक्ती ही पदवीधर मतदारसंघामध्ये पदवीधर म्हणून नोंदणी करू शकते. यासाठी आवश्यक कागदपत्र पॅन कार्ड, आधार कार्ड, तुमचं पदवीधर असल्याचं सर्टिफिकेट, प्रमाणपत्र अथवा मार्कशीट ह्याची गरज आहे. मॅरिड केस, फिमेल केसमध्ये जर नाव चेंज असेल तर मॅरेज सर्टिफिकेट अपलोड करू शकता आणि त्यानंतर तुमची ऑनलाईन पदवीधर मतदारसंघामध्ये नोंदणी करता येते. पुणे पदवीधर मतदारसंघासाठी नोंदणी करताना फक्त पुणे विद्यापीठाचा विद पदवी असण्याची गरज नाही, तर शासन मान्यता प्राप्त एक लिस्ट आहे, त्यापैकी सगळ्या बऱ्याच चांगल्या सगळ्या सर्वच युनिव्हर्सिटीची मधून पदवीधर असणं गरजेचं आहे. फक्त ती व्यक्ती राह राहण्याकरिता पुणे महसूल क्षेत्रात, आता पुणे महसूल क्षेत्र म्हणजे काय, तर पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा आणि सातारा जिल्हा ह्यातील व्यक्ती ती रहिवासी असणं गरजेचं आहे. अशी कुठलीही व्यक्ती पदवीधर म्हणून नोंदणी करू शकतात. पदवीधर नोंदणीच्या संदर्भात अधिक माहितीसाठी कृपया मला खालील दिलेल्या नंबरवर किंवा माझ्या टीमला नक्की संपर्क करा. आम्ही तुम्हाला पदवीधर मतदार म्हणून मतदार म्हणून मतदार नोंदणी करण्यासाठी हवी ती मदत करण्यास तयार आहोत. इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.